मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल. मित्रांनो, आमचा प्रयत्न हाच आहे की आमच्या लघु आणि मध्यम उद्योजकांसोबत आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत आम्ही जे वेगवेगळे वर्कशॉप्स, ट्रेनिंग प्रोग्राम्स करत असतो, त्यातून आम्ही जे काही शिकतो, ऐकतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं आणि जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा व्हावा. या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की आपला एक लघु आणि मध्यम उद्योजक किंवा कुठलाही व्यापारी उद्योजक त्यांच्या एम्प्लॉईजसोबत जे मिस्टेक करतो त्याच्यावर थोडंसं बोलण्याचा या व्हिडिओद्वारे तुम्हाला प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मिस्टेक्स हा जो प्रकार आहे ना, याला आपण खूप जास्त जागरूक असतो, सजग असतो किंवा याने जास्त इम्पॅक्टेड पण असतो आपण. कारण शाळा कॉलेजमध्ये आपल्याला हेच शिकवलं गेलेलं आहे की मिस्टेक्स आर बॅड, मिस्टेक्स ह्या चुकीच्या असतात, मिस्टेक्स नाही झाल्या पाहिजे. आणि हा फार तसा बघायला गेलं गमतीशीर प्रकार आहे की मिस्टेक्स ह्या उद्योजक एका वेगळ्या अँगलनी बघतो आणि मिस्टेक्सकडे एक जो कॉमन मॅन आहे तो वेगळ्या अँगलनी बघतो. त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवतोय, पण इथे आपण हे बघणार आहोत, आपण ज्या कॉमन मिस्टेक्स आपल्या एम्प्लॉईसोबत काय करतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, पहिली गोष्ट तर बऱ्याचशा उद्योजकांचा हा एक भ्रम असतो की त्यांना असे एम्प्लॉई मिळाले पाहिजे ज्यांनी चुकाच नाही केल्या पाहिजे, कारण त्यांच्या दृष्टीने मिस्टेक्स आर बॅड. एम्प्लॉई ते असे शोधतात की those who will not commit any mistakes. आणि डेफिनेटली मला माहिती आहे की तुमच्या आणि तुमच्या एम्प्लॉईच्या मिस्टेक्सचा तुमच्या उद्योगावर आणि तुमच्यावर परिणाम होतो. पण एक सक्षम लीडर किंवा सक्षम उद्योजक हा ज्याला लोकांशी प्रभावीपणे डील करता येत नाही, ज्याला स्वतःच्या एम्प्लॉईजसोबत ते ज्यावेळेस मिस्टेक करतात त्यावेळेस त्यांना जेव्हा डील करता येत नाही, त्यावेळेस असं म्हटलं जातं की असा जो उद्योजक आणि लीडर जो आहे तो स्वतःच्या उद्योजकासाठी एक ॲसेटच्या ऐवजी लायबिलिटी आहे. कारण एक लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस माणसं घेता तेव्हा माणसांसोबत त्यांच्या चुकासुद्धा या तुम्हाला स्वीकार कराव्या लागतील. म्हणजे आईन्स्टाईननी जे म्हटलेलं आहे की या जगामध्ये काही ज्या गोष्टी कॉमन आहेत त्यामध्ये एक आहे की माणूस जेव्हा जेव्हा आपण गृहीत धरतो त्यावेळेस त्यांच्यामधल्या अनेक गोष्टीमध्ये एक गोष्ट फिक्स असणार आहे, ती म्हणजे they will commit mistakes. त्यांची स्टुपिडिटी, आईन्स्टाईनच्या भाषेत stupidity of a human being will be the most common thing. आणि असणार आहे, माणूस हा चुकांचा पुतळा आहे वगैरे वगैरे आपण जे ऐकत असतो, कारण everybody will commit some kind of mistake. Now एक सक्षम लीडर किंवा सक्षम माणूस जो असतो ना, तो हेच बघतो की माझ्या लोकांना मिस्टेक्समध्ये मिनिमाइज करून त्यांना how I can learn from mistakes, या प्रत्येक मिस्टेकमधून मी शिकत शिकत पुढे काय जाईल.
म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि रॉबर्ट कियोसाकी यांनी एक मिडास टच नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात डोनाल्ड ट्रम्प असं लिहितात, आणि बाय the way मित्रांनो, तुम्ही जर डोनाल्ड ट्रम्पला एक लेखक म्हणून जर ओळखत नसाल तर डोनाल्ड ट्रम्पची पुस्तकं आहेत, तुम्हाला ती वाचायला हवीत. अतिशय विजडम आहे त्या पुस्तकांमध्ये. डोनाल्ड ट्रम्प त्या पुस्तकात असं म्हणतात की मोस्ट ऑफ the people, जे लोक त्यांच्या स्वतःच्या एम्प्लॉईच्या मिस्टेक्स ॲक्सेप्ट नाही करत, they convert them into criminals. हा फार इंटरेस्टिंग टॉपिक आहे. मला ज्यावेळेस वाचायला मिळालं त्यावेळेस माझंही थोडंसं कुतूहल जागृत झालं. आणि ते म्हणाले की क्रिमिनल्स हे दोन प्रकारचे असतात. एक अगदी शस्त्र वगैरे घेऊन तुम्हाला हार्म करतील, पण he said की I am not talking about या टाईपच्या क्रिमिनल्सबद्दल, मी ज्या वेगळ्या प्रकारच्या क्रिमिनल्सबद्दल बोलतोय ते क्रिमिनल्स म्हणजे ही माणसं तुमच्याशी खोटं बोलतील, परफॉर्म नाहीत करणार, तुम्ही जे त्यांना पगार देताय त्याला जस्टिफाय करणार नाहीत, किंवा त्यांचं वागणं बोलणं हे कंपनीच्या विजन मिशनच्या एक्झॅक्ट विरोधात असेल. हे सुद्धा क्रिमिनल आहेत. आणि ते म्हणतात की most of the entrepreneurs, they convert their people, own people into all this kind of criminals, आणि त्या अशा क्रिमिनल्सना घेऊन बिझनेसला वर नेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या एम्प्लॉईज, तुमच्या सोबतच्या लोकांच्या मिस्टेक्स याला अकोमोडेट करून त्याला ग्रो कसं करता येईल हे बघायला लागेल. कारण तुम्ही नवीन एक एम्प्लॉई सोडला तर नवीन समजा एखाद्याला काढून टाकलं तुम्ही त्यांनी चुका केल्यामुळे, तर you will take one more employee, आणि जो दुसरा एम्प्लॉई आहे त्याला घेत असताना तुम्ही त्याच्या मिस्टेक्सला पण एम्प्लॉय केलेलं असतं, because you don't know what is mistakes that person will commit. कारण nobody will guarantee you की it will be 100% mistake proof. एकही मिस्टेक करणार नाही असा एकही व्यक्ती तुम्हाला लिहून देणार नाही. मिस्टेक्स होणार, पण त्या मिनिमाइज कशा करता येतील, त्यांना ट्रेन कसं करता येईल त्यामध्ये, हा विचार तुम्हाला सतत करायला. आणि मी म्हणूनच सांगतो की most common mistake उद्योजक आपल्या एम्प्लॉईसोबत ते हे करतो तो म्हणजे त्याला अशा भ्रमामध्ये असतो, my employees should be mistake free. असं होणार नाही मित्रांनो. तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व, व्यवसाय, त्यातल्या सिस्टीम्स अशा तयार कराव्या लागतील की तुमच्या एम्प्लॉईजने केलेल्या मिस्टेक्सला मिनिमाइज करत करत, ट्रेन करत करत पुढे कसं जाता येईल आणि त्या मिस्टेक्सला अकोमोडेट कसं करता येईल हा पण विचार करावा लागेल. कारण हे जर तुम्ही शिकलात तर तुमचा बिझनेस हा स्मूथली ग्रो व्हायला लागेल. मित्रांनो, मी ओझरता उल्लेख केलेला डोनाल्ड ट्रम्प आणि रॉबर्ट कियोसाकींचं मिडास टच हे पुस्तक सुद्धा या निमित्ताने मी तुम्हाला सजेस्ट करतो, ते वाचायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला तुमच्याकडून हा सपोर्ट हवा आहे की 1 लाख लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, त्यांनी रेग्युलरली हे व्हिडिओज पाहिले पाहिजेत. हेच तुमचं त्यांच्या आयुष्यात पण कॉन्ट्रीब्युशन असेल. नमस्कार मित्रांनो.